महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वराज्याला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेला, महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शैक्षणिक क्रांतीला त्रिवार वंदन करून मी अपूर्वा विनायक पसारे आपल्यासमोर सादर करते राजे समरजित सिंह एक पाणीदार नेतृत्व. सिंहाची चाल, गरुडाची नजर, मातेचा आदर व शत्रूचे मर्दन असे असावे एका मावळ्याचे वर्तन. आणि तो मावळा म्हणजे राजा विक्रमसिंह. श्रेष्ठ राज्यकर्ते व थोर समाजसेवक म्हणून आपण ज्यांचे आदराने नाव घेतो ते राजर्षी शाहू महाराज. केवळ ऐतिहासिक व्यक्तिरेखा नव्हे तर कोणत्याही काळात त्यांच्या प्रत्येक आदर्श मानावा असे त्यांचे चरित्र आहे आणि तोच वारसा पुढे नेण्याचे काम अगदी प्रामाणिकपणे करत आहेत ते म्हणजे राजे विक्रमसिंह. राजे विक्रमसिंहांचा जन्म एकोणीस जानेवारी एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी घाटगे घराण्यात झाला. घाटगे घराणे हे राजर्षी शाहू महाराजांचे जनक घराणे. त्या कुटुंबाने कायम राजर्षी शाहू महाराजांचा समाजकारणाचा वारसा जपलेला आहे. त्यामुळे बालपणापासून राजांवरती ही समाजकारणाचे संस्कार आहेत. सहकार क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व राजे विक्रमसिंह घाटगे हे त्यांचे वडील व उच्च विद्याभूषण सुहासिनी देवी या त्यांच्या मातोश्री. आपल्या मातापित्यांचे संस्कार, कडक शिस्त यांचे बाळगून भगिनी तेजस्विनी यांच्यासमोर त्यांचे बालपण गेले. शालेय शिक्षण पूर्ण करून वाणिज्य शाखेतून पदवी घेऊन पुणे येथे त्यांनी सी ए पूर्ण केले आणि पुण्यामध्येच इंटर्नशिप केली. श्री समरजित घाटगे हे पेशाने चार्टर्ड अकाउंट आहेत. एक उच्च शिक्षित व यशस्वी व्यवस व्यावसायिक म्हणून जनमानसात त्यांचा मोठा नावलौकिक आहे. श्री समरजितसिंह घाटगे एक नामांकित व्यावसायिक तर आहेतच, त्याचबरोबर जनतेसाठी अविरत झटणारे सामाजिक करण आहेत. नागरिकांमध्ये मिसळून त्यांच्याशी थेट संवाद साधून प्रश्न समजावून घेतात. नागरिकांच्या मनात त्यांच्याविषयी विशेष जागा आहे. राजे नेहमी म्हणतात, गट, तट, धर्म, जात यांच्यात पलीकडे सकारात्मक बदल घडण्या घडण्यासाठी किंवा एकत्र येऊया. विकासाचा मार्ग तेव्हाच मिळतो जेव्हा सर्वजण एकत्र येतात. धन्यवाद.